अं, अनुभव मिळतो तुम्हाला?
छोटासा व्यवसाय आहे सर माझा.
येस, व्यवसाय करतायत, पुण्यामध्ये येऊन आहेत. सर, आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधी जॉईन झाला होतात आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
सतरा महिने झालं वेट कमी करण्यासाठी आलेलो होतो सर मी. वेट जास्त वाढलेलं होतं माझं.
वजन करण्यासाठी म्हणून आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला होता. ओके, तर किती किलो वजन एक्स्ट्रा वाढलं होतं?
हो. लय वाढलं होतं. बावीस तेवीस किलो वाढलं होतं सर.
येस, आणि मग या गोल्डन स्टार फॅमिलीला तुम्ही जॉईन होण्याच्या पूर्वी ते वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत होतात का? फॅट लॉस करण्यासाठी काही प्रयत्न करत होतात?
प्रयत्न भरपूर करत होतो. जिम लावलेली होती सर. वर्कआउट बिरकआउट करायचं पण वेट काही कमी व्हायचं.
ओके,
मेंटेन खाण्याच्या सवयी त्याच्यात.
म्हणजे आपण येस
टायमिंगवर खात नाही, काही नाही. वर्कआउट करून आले की काही खाऊन हे व्हायचं. भूक लागल्यामुळे.
हा म्हणजे प्रयत्न खूप केले होते.
त्याच्यामुळे कमी होतच.
काय काय प्रयत्न केले होते बरं सर? जिम लावली होती.
भरपूर रनिंग करायचं सर. ट्रेकिंगला जायचं, रनिंग करायचं, जिम लावली होती.
ओके, आणि त्यांनी काहीही बेनिफिट मिळालं नाही आपल्याला.
नाही ना सर. दोन तीन किलो कमी व्हायचं, लगेच वाढायचं ते.
हा, नॉर्मली म्हणजे दोन तीन किलो कमी व्हायचं आणि पुन्हा लगेच ते गेन करायचं, म्हणजे तेवढ्या पुरतं एक अं, समाधान वाटायचं की झालंय काहीतरी कमी
हो हो.
असं. मग अं, ह्या वाढलेल्या वजनाबरोबर आपल्याला त्रास काय होते का?
त्रास भरपूर होते. दम येणं, पाय दुखणं.
ओके, दम येत होता, पाय दुखत होते.
हो सर.
आणि आणि मग जे आपण बिझनेस करताय त्या बिझनेस मध्ये काम करताना काय एनर्जी होती आपली त्यावेळेस?
भरपूर त्रास व्हायचा दिवसभर उभारून सर.
येस,
हा.
भरपूर त्रास होता दिवसभरोबर.
पायाला.
Yes yes. आणि मग या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आपण जेव्हा जॉईन झाला त्यावेळेस पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज करू शकला होता?
दहा मिनिट सुद्धा कराय नाही सर.
दहा मिनिट सुद्धा करू शकले नव्हते.
हा.
पण तुम्ही वर्कआउट करत होतात, व्यायाम जे काय तुमच्या प्रकारे करत होतात, आणि त्याच्यात आणि याच्यात तुम्हाला काय डिफरन्स वाटला की तुम्ही हे करू शकलो नाही?
नाही, ते जिमचा वर्कआउट वेगळा आणि हे वर्कआउट कार्डिओ मध्ये वेगळा सर.
क्या बात है. Cardio workout is better for fat loss. Fat loss करण्यासाठी हा कार्डिओ वर्कआउट महत्वाचा असतो. पोटातील चरबी आपल्या शरीरातील.
वर्कआउट आपल्या हिशोबाने करायचा.
येस. आणि मग सर त्यानंतर कशी आपली एनर्जी वाढत गेली? म्हणजे तुम्ही पाच दहा मिनिटं करणारे वर्कआउट करणारे, आज तुम्ही आम्हाला तब्बल जवळपास एक तास परफेक्ट पूर्णपणे संपूर्ण कसल्याही प्रकारचे कोणीही स्पॉटलाइट नसताना वर्कआउट गायडन्स केलंय, तर काय म्हणजे कशा पद्धतीने एनर्जी वाढत गेली सर?
चार दिवसानंतर सर मी आनंद सरांकडून लगेच सकल संतुलित आहार मागवून घेतला.
येस
आहार खाऊन तीन चार दिवसानंतर एनर्जी फुल वाढली सर. त्याच्यानंतर वर्कआउट थोडा थोडा वाढत गेला.
येस. म्हणजे आहार घेऊन झाल्यानंतर तुम्ही दोन चार दिवसानंतर हळूहळू एनर्जी आपली बिल्ट होत गेली.
हो.
मग पूर्णपणे वर्कआउट करायला सुरुवात झाली तुमच्या हळूहळू ते तुमच्या.
एनर्जी वाढली. हो हो.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. म्हणजे सुरुवात केली, सुरुवातीला त्यांना वर्कआउट शक्य नव्हता, परंतु त्यांनी हळूहळू प्रयत्न केला आणि त्या ज्यावेळेस त्यांनी सकस संतुलित आहार घेतला आणि त्याच्यानंतर एक पाच सहा दिवसानंतर त्यांची एनर्जी लेवल प्रॉपर बिल्ड होत गेली. आणि मग या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर काय बेनिफिट मिळालेत अजून सर आपल्याला?
वेट झालं कमी तर सोळा किलो वजन कमी झालं माझं.
सोळा के जी वजन कमी झालंय मामांचं, मोहिते सरांचं. आपण जाणून घेऊया या ठिकाणी सोळा के जी फॅट लॉस कशा पद्धतीने झालं. मला सांगा, सोळा के जी वजन कशा कशा पद्धतीने कमी होत गेलं सर? किती दिवसामध्ये कमी होत गेलं?
तर मॅरेथॉनमध्ये सहा सात किलो वजन, आठ किलो वजन कमी झालं.
मॅरेथॉन मध्ये सहा ते सात किलो वजन किती दिवसात कमी झालं?
तीन मॅरेथॉन केले तसं.
तीन मॅरेथॉन केल्या. तीन मॅरेथॉन मध्ये अं, पहिल्या मॅरेथॉन मध्ये किती कमी झालं?
साडेतीन किलो झालं तसं.
पहिल्या मॅरेथॉन मध्ये साडेतीन, दुसऱ्या मॅरेथॉन मध्ये?
दुसऱ्या मॅरेथॉनमध्ये सव्वा दोन एके आणि एके अडीच किलो कमी झालं.
येस, म्हणजे पाहू शकता एका मॅरेथॉन मध्ये, एक मॅरेथॉन ही दहा दिवसाची असते आणि दहा दिवसाच्या मॅरेथॉन मध्ये त्यांचं साडेतीन किलो एकाला झालं, एकाला अडीच झालं आणि एकाला पावणे दोन झालं. म्हणजे असं त्यांचं फॅट लॉस दहा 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 दिवसाच्या म्हणजे एका महिन्यातच त्यांचं जवळपास अं, साडेतीन अडीच चार आणि दोन सहा, सहा आणि हे आठ ते आठ किलोच्या जवळपास वजन कमी झालं त्यांचं अं, एका महिन्यामध्ये.
हो सर.
अमेझिंग फॅट लॉस झाला आणि टोटल सोळा केजी फॅट लॉस केला मामाने, बरोबर आहे?
हो.
टोटल सोळा केजी. आपण पाहूया जुने त्यावेळेस त्यांच्या बॉडीमध्ये एक्स्ट्रा फॅट होतं, कसे दिसत होते, कसे दिसत होते सर? येस, क्या बात आहे सर. खूप हा कधी फोटो काढला होता एटी सेव्हन केजी वरचा पहिला?
स्टार्ट आलेल्या दिवशी काढलेला होता.
पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपण या गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन झाला त्या दिवशी हा फोटो काढून पाठवला.
हो हो.
सर पूर्णपणे पोटाचा घेर वाढलेला होता, चेहऱ्यावरती पूर्ण चरबी होती, हे सगळं घेऊन आणि त्याबरोबर वेगवेगळे डिसऑर्डर, आळस, थकवा, एनर्जी लेवल डाऊन होते असं म्हणलात तुम्ही.
हं.
हीच ती सुरुवात होती ज्या पहिल्या दिवशी तुम्ही पाच ते दहा मिनिट वर्कआउट केलेला हाच पहिला दिवस.
हं.
आणि मग हे सगळं बदल आणि आज त्या फोटोकडे पाहिल्यानंतर काय लक्षात येतं सर आपल्या?
भरपूर वेट कमी झालेला आहे सर.
क्या बात आहे, अमेझिंग एनर्जी लेवल आपण बिफोर आफ्टर पाहू शकतो. एटी सेव्हन केजी वरून शहात्तर किलो वरती आले. अमेझिंग, जवळपास पंधरा ते सोळा केजीचा फॅट लॉस स्वतःच्या शरीराचा त्यांनी केलाय. आणि हा जुना फोटो दिसतोय काहीतरी त्याच्यामध्ये येस, तर सोळा केजी टोटल फॅट लॉस झाला.
जुना फोटो सर.
ही जोडी पण पाहू शकता. जोडीने मॅडमने पण वजन कमी केलंय.
हा, केलंय ना.
क्या बात आहे. म्हणजे बघा, मॅडमने पण त्यांचं वजन कमी केलंय.
मॅडमनी वजन कमी.
म्हणजे बघा, जोडी पूर्ण अनहेल्दी झाली होती, आज एकदम फिट अँड फाईन आहे. मॅडमचं किती वजन कमी झालंय सर?
चौदा किलो सर.
मॅडमनी चौदा किलो आणि सरनी सोळा किलो. बघा, म्हणजे दोघांनी मिळून जवळपास तीस किलो एका घरातलं वजन कमी केलंय त्यांनी. या ज्या धरती मातेवरचा जो बोजा होता एक्स्ट्राचा घेऊन ठेवला होता त्यांनी, तर तो कमी केलाय. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आज कोणता त्रास आहे का सर? एवढा पॉवरफुल वर्कआउट केल्यानंतर पहिले जे डिसऑर्डर होत्या त्या डिसऑर्डर मध्ये काही डिसऑर्डर बाकी आहेत का आपल्याला?
काही काही नाही सर आता.
येस, खूप खूप अभिनंदन. आणि सोळा केजी टोटल
वर्कआउट करल्यापासून मी गोळी सुद्धा खाल्लेली नाही सर.
काय म्हणले?
वर्कआउट करल्यापासून मी गोळी सुद्धा खाल्लेली नाही दवाखान्यात.
पहिले कशाच्या गोळ्या खातो?
गोळ्या भरपूर खायच्या, सर्दी झाली, खोकला झाली, ताप आली तिची.
म्हणजे आपली इम्युनिटी पॉवर कमी होती की कायम तुम्हाला काही नाही काही होत राहतो.
हो.
आता ते ते त्याची गरज पडली नाही जसं आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालो.
हो हो. हो.
खूप खूप अभिनंदन. आणि हा सर्व बदल कशामुळे शक्य झाला बरं सर? तुमच्या कुटुंबातील टोटल तीस किलो वजन कमी झालंय, तुमचं स्वतःच सोळा किलो, मॅडमचं चौदा किलो. काय राज आहे याचं, कशामुळे शक्य झालं?
वीस टक्के वर्कआउट वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के सकल संतुलित आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन.
येस, नक्कीच सर सांगतायत की वीस टक्के वर्कआउट गोल्डन स्टार फॅमिली सोबत दररोज करतात, ऐंशी टक्के सकस संतुलित आहाराचं नियोजन केलं त्यांनी आणि कोचचं गायडन्स हंड्रेड पर्सेंट त्यांनी घेतलं, म्हणून त्यांच्यामध्ये हा बदल झाला. अभिनंदन.